नमस्कार सिंह राशीच्या माझ्या प्रिय बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत खास आहे, कारण आठ फेब्रुवारी रविवारचा दिवस हा साधा दिवस नाही, हा भानू सप्तमीचा दिवस आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का सिंह राशीचा स्वामी कोण आहे? तो म्हणजे सूर्यदेव. म्हणूनच आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आजची माहिती तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, गेल्या काही काळात तुम्ही खूप संघर्ष केला आहे. अनेक वेळा मेहनत करूनही फळ मिळालं नाही. काही लोकांनी तुमच्याविषयी गैरसमज पसरवले, काहींनी तुमच्या प्रगतीला अडथळे आणण्याचा प्रयत्न केला. पण आता काळ बदलत आहे. भानू सप्तमीपासून तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा प्रवेश करणार आहे. सूर्याची कृपा जेव्हा सिंह राशीवर होते तेव्हा माणूस आतून मजबूत होतो, आत्मविश्वास वाढतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निर्णय योग्य ठरतात. सिंह राशीच्या लोकांसाठी हा दिवस खास का आहे? कारण सूर्य हा तुमचा स्वामी आहे. सूर्य म्हणजे तेज, मान सन्मान, नेतृत्व, यश आणि आत्मविश्वास. भानू सप्तमीच्या दिवशी सूर्याची ऊर्जा सर्वात प्रभावी मानली जाते. या दिवशी केलेले छोटे छोटे उपायही मोठे परिणाम देतात. अनेक सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात अचानक प्रगतीचे दरवाजे उघडतात. नोकरीत बदल, व्यवसायात वाढ, अडकलेले पैसे परत मिळणे आणि मानसिक तणाव कमी होणे असे अनुभव अनेकांना येतात. पण लक्षात ठेवा, ही संधी वारंवार मिळत नाही. तुमच्या जीवनात काय बदल होऊ शकतात? सिंह राशीच्या लोकांनो, पुढील काळात तीन मोठे बदल दिसू शकतात. एक, आर्थिक सुधारणा. जिथे पैसे अडकले होते तिथून मार्ग मोकळा होईल. अचानक काही चांगली बातमी मिळू शकते. दोन, मान सन्मान वाढेल. जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच लोक तुमचा सल्ला घेतील. तीन, शत्रू शांत होतील. तुमच्या विरुद्ध काहीही करणारे लोक स्वतःच अडचणीत येतील. तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सूर्याची कृपा मिळते तेव्हा अहंकार वाढू देऊ नका. सिंह राशीचे लोक स्वभावाने नेतृत्व करणारे असतात, पण या काळात संयम ठेवलात तर यश टिकेल. भानू सप्तमीचा गुप्त उपाय. आता मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो अनेकांना माहिती नसतो. हा उपाय शांतपणे करा. भानू सप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. स्नान करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे वापरा. सूर्योदयाच्या वेळी एका तांब्याच्या लोट्यात स्वच्छ पाणी घ्या. त्यात थोडंसं कुंकू किंवा लाल फूल टाका आणि सूर्यदेवाला अर्घ्य द्या. अर्घ्य देताना मनात तीन वेळा बोला, ओम घृणी सूर्याय नमः. यानंतर डोळे बंद करून तुमची एक इच्छा मनात बोला, पण ही इच्छा कोणालाही सांगू नका. हा उपाय सात रविवारी केल्यास परिणाम अधिक लवकर दिसतात.
सिंह राशीच्या लोकांसाठी खास सूचना. आज कोणाशी वाद घालू नका. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. गरजूंना गोड पदार्थ दान करा. सूर्यास्तानंतर नकारात्मक विचार टाळा. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्हाला गेल्या काही दिवसात अडचणी आल्या असतील तर कमेंटमध्ये जय सूर्यदेव नक्की लिहा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आता तुमच्या जीवनात बदल होणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढील काही दिवसात तुम्हाला एक अशी संधी मिळू शकते जी तुमचं आयुष्य बदलू शकते. पुढील काळाचा संकेत. भानू सप्तमीपासून सुरू होणारा काळ तुमच्यासाठी आत्मविश्वास वाढवणारा आहे. जे काम तुम्ही खूप दिवसांपासून पुढे ढकलत होता ते आता सुरू करा. सूर्याची ऊर्जा तुम्हाला पुढे नेईल. सिंह राशीच्या लोकांनो, लक्षात ठेवा, काळ कधीच सारखा राहत नाही. संघर्षानंतरच यश येतं आणि आता तुमच्या जीवनात सकारात्मक बदलांची सुरुवात होत आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची रास नक्की लिहा. जय सूर्यदेव.